बघूयात काय होतं आता. जा आता चल मित्रांनो, त्यांचं काहीतरी डिस्टेन्स म्हणजे चालू आहे, काय चालू आहे. चला मित्रांनो, बघू काय होतं. तर मित्रांनो, फायनली आम्हाला घरी जायला परवानगी भेटलेली आहे, पण अजून औषध राहिलं आहे, त्याच्यामुळे पप्पा लेट येते थोडे. तर आपल्याला जायचं हा ट्रॅक्टर घेऊन घरी. चला जाऊयात.
थांब, मी खाली उतरत.
तर मित्रांनो, फायनली हो आलेला आहे. चला आता आपण निघू घरी.
घरी नाही जायचं.
मग
अं, नाही का, ही जी आहे का ही पूर्ण इथले आडवट नाही का, आडवट पूर्ण मारायचे त्या काडापर्यंत डायरेक्ट तिकडं.
कुठलं? हं.
आणि नाही का मग दोन्ही दोन्ही साईडचे मारायचे, मग जायचे घरी.
तर मित्रांनो, आम्ही आता हे आडवट मारून घरी निघणार आहोत. एवढेच सकाळपर्यंत मारायचे आहे, पप्पां ते बोलत होते आणि मग घरी जायचं आहे. तर बघू शकता, हे बघू शकता. तर आपण भेटू आता डायरेक्ट घरी जायच्या वेळेसच, तोपर्यंत थांबून राहा.
तर मित्रांनो, आता मारून तर झालेला आहे आपला रोटा. थांबा, मी तुम्हाला दाखवतो. बघा, दिसत असेल नाही, थांबा तुम्हाला. हे बघा, इथं एवढा मारलेला आहे आणि इकडे एवढा मारलेला आहे आणि तिकडं पण एक कडव आहे, ते ते पण मारलेलं आहे. आणि आमची पूर्ण हालत जाम झाली. ह्याची नाही माहिती मला, माझी पूर्ण गेम ओव्हर आहे, काही पण बोलते मी. आणि तर आता जाऊया आपण, आपल्याला घरी जायचं आहे, पण पप्पा थांबलेले आहेत. थांबा, मी पप्पांना दाखवतो.
तो पप्पा तिकडे.
ते बघा, पप्पा तिथे आहे आणि आम्ही इथे एवढं लांब आहे, म्हणून मग पप्पा येतात आता. मग आपण बघूया घरी जायचं आहे, कसं नेणार आहे कसं नाही ते बघूया मग.
मित्रांनो, आम्ही आता फायनल घरी निघलोय. सगळं मारून झालंय, हे बघू शकता, हे सगळं मारून झालं. तर आता निघालोय घरी. चला, चांगल्या रोडला लागलोय, भेटू तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय, म्हणजे आता आपण मेन रोडला तर नाही आलो, पण आता आपण मेन रोडला जाय लागायचं आहे. तर आता तुम्ही बघा आपण कसं लागतो मेन रोडला. त्यांना दाखव ना आपण मेन रोडला कसं लागतो. बाबा कर चालू.
हा दाखव ना, चालूच आहे. तर मित्रांनो, हे बघा लागतोय. हॉर्न वाजव रे, हॉर्न वाजव, हॉर्न वाजव. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही मेन रोडला लागू आलो.
तर मित्रांनो फायनली बघा मेन रोडला लागलो आपण, हे बघू शकता. डालो चौथा चौथा डाल.
हा? तर मित्रांनो, आपण आता मेन रोडला लागलेलो आहे आणि आपल्याला थोड्याच वेळात मेन रोडवरून खाली पण उतरायचं आहे. आणि आम्ही तू आपण आपण तुम्हाला सॉरी आम्ही तुम्हाला आपली जी ग- वावराजवळची जी एम I D C आहे ती एम I D C पण दाखवतो आता तुम्हाला. तिचे एकच बिल्डिंग दिसती, मग तीच दाखवतो तुम्हाला. आता आपण थोडंच पुढं जायचंय. आता मागून गाडी आली, थांबवा. आपण हा- आपल्या रोडच्या खाली उतरणार आहे, मोठ्या रोडच्या. आणि तुम्हाला एम I D C दिसत असेल कोपऱ्याला. गेली आता, आता परत दिसेल. दिसतीये का? दिसतीये, दिसतीये थोडीशी. आता परत गेली, परत दिसतीये थोडीशी. थांबा, आता मी ट्रॅक्टर चालवतोय, खाली उतरल्यानंतर बोलूया. तर मित्रांनो, आपण आता खाली उतरतोय, हे बघा. आणि तुम्हाला एम I D C बघायची आहे तर अं, दाखवतो. लई हालतोय ट्रॅक्टर.
तिकडं पुढं ट्रॅक्टर होता, त्याच्यामुळे ट्रॅक्टर सॉरी गाडी होती, त्याच्यामुळे आपण तिकडं ब्लॉक ब्लॉक बंद केला होता. तर आता फायनल निघालोय, बघू शकता. आणि बघा किती जोरात चालवतोय ट्रॅक्टर, बघू शकता किती जोरात चालवतो.
मित्रांनो, हा आपला पाट आहे आणि या पाटावरती आपण, पुलावरती आपण आपला ट्रॅक्टर फायनली चढवला आहे. म्हणजे आपण सत्तर सत्तर टक्के रोड कव्हर केलेला आहे. आता फक्त आपला राहिलाय तीस टक्के. तो तीस टक्के आपण बघा आता कसा कंप्लीट करतो.
हे बघू शकता रोड कम्प्लीट झालेला आहे. जाऊ द्या, जाऊ द्या. मित्रांनो फायनली आता आपण गावामध्ये पोहोचत आहोत, म्हणजे पोहोचलोय जवळजवळ. हे बघू शकता ट्रॅक्टरचे लाईट पण ऑन केले आहेत. हे बघा, हे बघा मागचा पण लाईट ऑन केलाय मी.
फायनली पोहोचलोय मित्रांनो. आता आपण डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावर भेटू. तर बाय.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे घरी फायनली. आणि अरे बापरे, अरे बापरे, ट्रॅक्टरची अवस्था बघू शकतात. म्हणजे काही खराब नाही झालेलं असं वाटतंय तुम्हाला, पण हे बघा इथं आलो, हे बघा ही धूळ आहे. हे बघा मी असा हात ठेवतो, हे बघा हे बघा इतकं घाण झालेलं आहे.
हात करायचं.
तसा माझा हात कसा आहे तुम्हाला दाखवतो.
चावी बघा, चावी.
तसा माझा हात असा आहे आणि या घाणीमुळे हे बघा असा हात झालेला आहे. हे बघा धूळ बघू शकतात. आणि फायनली घरी पोहोचलोय. तर जाऊया आता आतमध्ये आणि बघूया आता काय चालू आहे. पहिल्यांदा हातपाय धुवायचे मला, ठीक आहे. तर जाऊया आता. बापरे, आल्या आल्या स्वागत झाले. फायनली मित्रांनो पोहोचलोय घरी. तर मित्रांनो आपण याच ठिकाणी ह्याच ठिकाणी ब्लॉगला एंड करूया.
तर मित्रांनो, फायनली घरी आलोय.
काय करायचं हां, तर याच ठिकाणी ब्लॉगला एंड करूया.
एंड करून टाकू.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.